संदेश, कुठे आलो आहे आपण?
आज आपण पुळज बंधाऱ्यावर व्हिडिओ काढण्यासाठी आलेलो आहे लाईव्ह मध्ये. बघू शकता तुम्ही.
खास आपण व्हिडिओ काढण्यासाठी लाईव्ह आलो आहे. बघू शकता पाण्याचा प्रवाह.
चला पटापट पटापट लाईव्ह चला. पाण्याचा प्रवाह बघू शकता तुम्ही मित्रांनो.
आपण तुमच्यासाठी मित्रांनो खास
आज तुम्ही आपण पुळज बंधाऱ्यावर आलेलो आहे लाईव्ह घेण्यासाठी मित्रांनो. चला लाईव्ह पटापट चला.
बघू शकता पाण्याचा प्रवाह
बघा किती दूरपर्यंत पाणी आहे. पाणी नदीला सोडलेलं आहे आपल्या.
किती सोडला आहे.
पंच्याऐंशी हजार रात्री सोडलेला. आता काय आपल्याकडे पर्यंत पर्यंत काय बातमी आलेली नाही. बघू शकता अजून काय पाणी कालचं सोडलेलं अजूनपर्यंत काय पोचलेलं नाही. पहिलं पाणी बघू शकता हे मान नदीतलं.
मान नदी पाणी आहे मित्रांनो.
आज आपण लाईव्ह त्यासाठी आलेलो आहे समजा मित्रांना आपल्या पाण्याचा प्रवाह धावण्यासाठी. नदीत कसं धपा धपा पाणी वाजत आहे बघा तुम्ही मित्रांनो. लाईव्ह किती येते आता
लाईव्ह कोणी आलं नाही.
येऊ शकता लाईव्ह. चला
जास्तीत जास्त लाईव्ह या मित्रांनो.
वातावरण किती छान आहे बघा मित्रांनो. इकडं चंद्रभागा नदी बघू शकता मित्रांनो तुम्ही. बघा किती प्रवाह कितीपर्यंत आहे दूर दूरपर्यंत.
बघू शकता एक जण लाईव्ह आले आहेत. लाईक करा.
कुठने व्हिडिओ बघत आहे चला सांगा लवकर.
तुमच्याकडे पाणी आहे का सांगा. आम्ही असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. लाईक करा. असंच पाणी बघा मित्रांनो, पाण्याचा संगम बघा.
तीन नदीचा संगम आहे आपल्या इथं गावात मित्रांनो. बघू शकता तुम्ही मित्रांनो किती दूरपर्यंत पाणी आहे, कसं वाजतंय वातावरण थोडं उन्हात पडलेलं आहे बघा मित्रांनो.
पाणी पहा, पाणी पहा मित्रांनो.
इकडे कॅमेरा फिरवा.
उजनी धरण आहे मित्रांनो हे.
उजनी नाही, उजनी धरण नाही, बंधारा आहे.
काय बंधारा आहे, त्यालाच उजनी धरण म्हणतो आम्ही एक प्रकारे.
पाण्याचा प्रवाह येण्यासाठी
तुम्हाला दाखवतो बघा, बघा पाणी पहा. प्रवाह प्रवाह पाण्याचा पहा. बघू शकता आवाज,
बघा पाणी कसं वाजतंय. पूर्ण तिकडे नदी व्हायला लागलेली आहे मित्रांनो आपली. चला जास्तीत जास्त मित्रांनो लाईव्ह या. मी तुमच्यासाठी लाईव्ह येत आहे. चार पाच दिवस आपल्याला जमलेलं नाही, त्याच्यामुळे आपण लाईव्ह आज घेतलेला आहे खास त्याच्यासाठी येऊन इथं. बघा मित्रांनो
बघू शकता पाणी.
तिकडं जावं वातावरण इकडलं.
अकरा जण लाईव्ह आले आहेत. बघा मित्रांनो, लाईव्ह तुम्ही दृश्य बघू शकता.
अजून जास्तीत जास्त लाईव्ह शेअर करा व्हिडिओ, जास्तीत जास्त मित्रांनो लाईव्ह यायला तुमच्या. हे इकडं वातावरण दावा की
दाखवतोय तिकडे काय एवढं बघण्यासारखं नाही मित्रांनो, पण इकडं बघा तुम्ही पाणी.
मी खास नदीच्या कडेला उभं राहिलेलो आहे आता लाईव्ह मध्ये.
सोळा जण लाईव्ह आहेत, कुठून आहेत कमेंट करा.
कमेंट करा चला,
तुमच्याकडे असं पाणी आलं आहे का सांगा.
किती जास्तीत जास्त पाणी आहे बघा वाटतंय.
लाईक करा, लाईक करा मित्रांनो, जेवढी लाईव्ह आहे तेवढ्यांनी लाईक करा.
व्हिडिओ शेअर करा आपला जास्तीत जास्त मित्रापर्यंत. वातावरण उन्हाचं आहे, थोडं ऊन पडलेलं आहे.
मित्रांनो लाईव्ह बघत आहे त्यांनी लाईक करा प्लीज, कमेंट करा कुठून आहे ते सांगा. पाणी पाहत
संदेश कॉमेडी व्हिडिओ मध्ये तुमचं स्वागत आहे.
संदेश कॉमेडी व्हिडिओ मध्ये तुमचं सरचे स्वागत आहे.
कुठनं बघत आहे त्यांनी सांगा मला पटकीनं. चला पलीकडे पलीकडे कॅमेरा फिरवा, पलीकडल्या साईडला जावा.
इकडे काय नाही
चला
बघू शकता तुम्ही,
मित्रांनो बघा, कॉमेडी व्हिडिओ मध्ये सरचं स्वागत आहे. तुम्ही कमेंट केली नाही कुणी अजून लाईव्ह बघते त्यांनी कमेंट करा मित्रांनो. किती लाईव्ह आहे त्यात
दोन झाले आहे मित्रांनो. कमी जास्तीत जास्त लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओला आपला सपोर्ट करा. शेतकरी कुटुंबातील आहे आम्ही, तुम्हाला सगळे गावाकडचे वातावरण बघण्यासाठी
तुम्ही
व्हिडिओ तुम्ही पाहत चला. आम्ही तुमच्यासाठी खास पुळूजला आलो आहे.
खास आलेलो आहे आम्ही तुमच्यासाठी पाणी धावण्यासाठी.
बंद
नदीच्या काठाडी आपण उभं राहिलेलो आहे आता सध्याच्या का सध्या लाईव्ह घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहे आज मित्रांनो.
लाईक करा, जेवढे जेवढे लाईव्ह आहेत त्यांनी लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा,
जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो व्हिडिओ, आपल्या आपल्या मित्रांना सबस्क्राईब करा, शेअर करा.
जास्तीत जास्त कमेंट करा.
काही लोक बघते सबस्क्राईब मारत नाहीत. पूर्ण व्हिडिओ स्किप ना करता बघत जावा, पूर्ण व्हिडिओ बघत चला आपले लाईव्हचे. छान छान व्हिडिओ टाकलेले आहेत.
ऊन आला आहे मित्रांनो, वातावरण एकांतरे ढग आलेलं आहे, आभाळ. आमच्याकडे असं आभाळ वातावरण आहे, तुमच्याकडे आहे का नक्की सांगा. पाऊस येण्याची शक्यता आहे आज जास्त दाट. आज आज पाऊस आल्यानंतर तर पाणी जास्तीत जास्त होईल.
तिकडे जाऊ
बघा पी एम टी धरण आपण जसं आपण टीव्हीत पाहत असाल, आज समक्ष पाहत आहात तुम्ही. आवाज बघा, आवाज कसा येत आहे.
बस करा.
धन्यवाद.
धन्यवाद. चला, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. अजून दुसरीकडे ब्लॉग करू आपण, पण ब्लॉग करत आहे, पण तुम्ही प्रतिसाद द्या. लाईव्ह मध्ये शेअर करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. चला मित्रांनो, चल.
किती लाईव्ह?